मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की दहावीच्या बोर्डाच्या पेपरला बरेचदा जुन्या प्रश्नपत्रिकेतले प्रश्न येतात. जर तुम्हाला सर्व जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असतील तर तुम्ही मला फॉलो करा आणि तुम्हाला सर्व प्रश्नपत्रिका मिळतील. जर ह्याच प्रश्नपत्रिकेचे PDF पाहिजे असेल तर आपण टेलिग्रामला टाकलेले आहे. टेलिग्रामची लिंक बायोमध्ये आहे. जर तुम्हाला डायरेक्ट DM पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये लिंक म्हणून शेअर करा, मी तुम्हाला डायरेक्ट पाठवेन. पण तुम्ही मला फॉलो केलेलं असलं तरच तुम्हाला DM होईल, अन्यथा नाही होणार. तर ही प्रश्नपत्रिका तुम्ही बघू शकता. ह्या प्रश्नपत्रिका तुम्ही सराव केला तरी तुम्हाला खूप जास्त मार्क पडू शकतात. प्रत्येक पेपर आपल्याकडे आहे, त्यामुळे तुम्ही यूट्यूबवरही जाऊन बघू शकता. तुम्हाला प्रत्येक पेपर देतो आपण, सराव, घटक चाचणी, द्वितीय सत्र, प्रथम सत्र. त्यासाठी तुम्ही मला फॉलो करा. प्रत्येक अपडेट तुमच्यापाशी येईल. तुम्ही मला इंस्टाग्रामला पण फॉलो करा, यूट्यूबला पण सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला लॉंग व्हिडिओचे, ह्या पेपराचे लॉंग व्हिडिओ डायरेक्ट यूट्यूबवरती मिळतील. आणि ही रील तुमच्या मित्रांना पाठवा.